मागील 8 दिवसांपासून बेपत्ता झालेल्या शेतकऱ्याचा मृतदेह लोणी काळभोर ग्रामपंचायत हद्दीतील MIT जवळ असलेल्या मुळामुठा नदी पात्रात आज 19 सप्टेंबरला सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास आढळला. या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली. सुभाष कामठे असं मृत्यू झालेल्या नागरिकाचं नाव. मिळालेल्या माहितीनुसार सुभाष कामठे हे शेतकरी असून कुटुंबासोबत फुरसुंगी परिसरात राहतात. कामठे हे मागील 8 दिवसांपूर्वी बेपत्ता झाले आहेत, अशी तक्रार कामठे यांच्या कुटुंबियांनी फुरसुंगी पोलीस ठाण्यात दिली होती. दरम्यान लोणी काळभोर येथील मुळामुठा नदीपात्रात मच्छीमारांना एक अनोळखी मृतदेह वाहताना आढळून आला. त्यानंतर नागरिकांनी या घटनेची माहिती लोणी काळभोर पोलिसांना दिली. या घटनेची माहिती मिळताच लोणी काळभोर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. पोलिसांनी मच्छीमारांच्या मदतीने अनोळखी मृतदेह बाहेर काढला. त्यानंतर तो मृतदेह सुभाष कामटे यांचा असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी कामटे यांचा मृतदेह ताब्यात घेऊन शवविच्छेदन करण्यासाठी पुण्यातील रुग्णालयात पाठवला. शवविच्छेदनाचा अहवाल आल्यानंतर मृत्यूचे खरे कारण समोर येईल. पण कामटे यांच्या अंगावरील जखमा पाहता तो घातपात असल्याचा संशय पोलिसांनी व्यक्त केला. या प्रकरणाचा अधिक तपास लोणी काळभोर पोलीस करत आहे.